लायन्स प्राथमिक शाळा अक्कलकोट येथे जागतिक योग दिन संपन्न. अक्कलकोट जागतिक योग दिनाचे औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट संचलित लायन्स प्राथमिक शाळा अक्कलकोट येथे दिनांक 21/6/2025 शनिवार रोजी जागतिक योग दिन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, राज्यगीताने केली. मुख्याध्यापिका श्रीमती श्रीदेवी खुणे यांच्या शुभ हस्ते शिक्षिका व विद्यार्थी यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये योग शिक्षिका सौ वडले RK madam यांनी मार्गदर्शन व योगासनाचे विविध प्रकार, प्राणायाम, सूर्यनमस्कार, हास्यमुद्रा, वेगवेगळे आसन इत्यादी प्रकार घेतले. याप्रसंगी शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ कडगंची जे यांनी आजच्या दिवसाचे महत्त्व, योगामुळे होणारे फायदे याविषयी आपल्या मनोगतात सांगितले. शिशुच्या मुख्याध्यापिका सौ महानंदा निलगार यांनीही करा योगा राहा निरोगी हा कानमंत्र दिला. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गडसिंग SS व आभार सौ हरवळकर SU यांनी मानले.